अध्यक्ष श्री सुनील आबा गायकवाड, आपले ज्येष्ठ नेते भरतभाऊ पोफळे, विजय कुमारजी भावसार, सन्माननीय माळी साहेब, सन्माननीय पाटील साहेब, उपस्थित सर्व मान्यवर नेते मंडळी, मागे उपस्थित असलेले सर्व उमेदवार, बंधूंनो, भगिनींनो, भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण देशभरामध्ये, मी तर म्हणेल देशभरामध्ये नाहीच तर संपूर्ण जगामध्ये प्रचंड वेगाने वाटचाल चालू आहे आणि देशामध्ये अक्षरशः जनजीवन म्हणजे अगदी व्यापून घेतलेला आहे. जिथं जिथं निवडणुका झाल्या तिथं तिथं प्रचंड यश मिळालेलं आहे. आणि
आता आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये सुनील आबांनी जे जाहीर केलं होतं की आपल्याला शिवसेना मुक्त मालेगाव करायचं आहे, त्या दृष्टीने आपल्याला ही महापालिका निवडणूक लढवायची आहे.
महाराष्ट्राचे आराध्यदैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महापुरुष महात्मा ज्योतिराव फुले, भगवान एकलव्य, भगवान विश्वकर्मा व सर्व राष्ट्रपुरुषांना त्रिवार वंदन करून माझे श्रद्धास्थान हिंदू सम्राट सरसेनापती महानायक बाळासाहेब ठाकरे आणि दिघे साहेब यांच्या चरणी वंदन करून आपण म्हणत असाल की या ठिकाणी शिवसेना प्रमुखांचं नाव कसं काय घेण्यात आलं, परंतु माझं मुळात श्रद्धास्थान ते आहे आणि म्हणून मी ते शिवसेना प्रमुखांचं नाव कुठेही घेण्याचं टाळू शकत नाही.
कारण बीजेपी म्हणजे कमळ या निशाणे समोरील बटन दाबून सगळ्या उमेदवारांना मोठ्या संख्येने विजयी करा, इतकं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आतापासून आपल्या सगळ्यांना झोकून द्यायचं आहे, एवढीच विनंती मी या ठिकाणी आपल्याला करेल. आणि आतापासूनच आपण सर्वांनी आपापल्या प्रभागामध्ये, आधी आपल्या प्रभागामध्ये बघा, त्याच्यानंतर वेळ वाचून इतर प्रभाग.
प्रभागांमध्ये सुद्धा लक्ष घाला. आपण सर्व प्रभागामध्ये उमेदवार दिले, चांगले उमेदवार दिलेले आहेत, अभ्यास उमेदवार दिलेले आहेत आणि निश्चित जनता आपल्या बरोबर आहे. फक्त आपल्याला तिथपर्यंत पोहोचणं फक्त आवश्यक आहे. एवढं जरी आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकलो तर निश्चित विजय आपलाच आहे. आपल्या सगळ्यांना, सर्व उमेदवारांना, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना येणाऱ्या चोवीस तारखेसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.